Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकरांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश, राजकीय वर्तुळात चर्चेला पूर्णविराम. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत हातकणंगलेचे माजी आमदार व गोकुळ दूध संघाचे संचालक डॉक्टर सुजित मिणचेकर हे गुरुवारी सत्तावीस रोजी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. शिंदे गटाचे अत्यंत निकटवर्तीय मानले जाणारे मिणचेकर यांनी दोन हजार बावीसमध्ये उद्धव ठाकरे यांची साथ न सोडता शिवसेना ठाकरे गट कायम ठेवला. मात्र विधानसभेच्या निवडणुकीवेळी महाविकास आघाडीने उमेदवारी न दिल्याने त्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून निवडणूक लढवली, परंतु त्यांना पराभव पत्करावा लागला. निवडणुकीनंतरही त्यांनी आपला सामाजिक व राजकीय संपर्क कायम ठेवला होता. मात्र गेल्या काही महिन्यात शिंदे गटाच्या नेत्यांशी वाढता संपर्क पाहता त्यांच्या प्रवेशाची चर्चा सुरू होती. अखेर या चर्चेला पूर्णविराम मिळाला असून खासदार धैर्यशील माने यांच्या नेतृत्वाखाली हजारो समर्थकांसह ते शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. या प्रवेश सोहळ्यात शिवसेनेचे माजी आजी माजी पदाधिकारी, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि हजारो कार्यकर्ते सहभागी होणार असल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील शिवसेनेच्या राजकारणाला नवे वळण मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. Vasundhara Shakti News साठी विनोद शिंगे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.